श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा. Sarita twenty four Swami या आपल्या स्वामी चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर आजचा दिवस तुमचा खूप छान जावो आणि स्वामी कृपेने तुमच्या सगळ्या चांगल्या इच्छा महाराज नक्कीच पूर्ण करोत अशीच मी महाराजांचरणी प्रार्थना करते. तर पहा, आज आपल्याला सगळ्यांनाच माहिती आहे की मार्गशीर्ष महिना येतोय. तर मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात दोन डिसेंबर दोन हजार चोवीस नंतर होते, कारण एक डिसेंबरला अमावस्या आहे आणि दोन डिसेंबरपासून खंडोबाचं षडरात्रसुद्धा सुरू होत आहे. तर मार्गशीर्ष महिन्यामध्ये जे आपण महालक्ष्मी व्रताचे प्रारंभ करतो त्याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेऊया. तर पहा, तेवीस नोव्हेंबर म्हणजे येत्या शनिवारी कालभैरव जयंती आहे. म्हणजेच आपल्या जवळच्या मंदिरात तुम्ही जर कालभैरवांचं मंदिर असेल तर तिथे जाऊन तुम्ही कालभैरव महाराजांचा सुद्धा मानसन्मान करायचा आहे. त्यांना ज्वारीची भाकरी किंवा बाजरीची भाकरी तुमच्याकडे जी प्रथा असेल त्याप्रमाणे वांग्याचं भरीत या प्रकारे त्याचा व्हिडिओसुद्धा नक्कीच मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल. पण आणि त्याचबरोबर उद्या म्हणजे सोमवार दिनांक अठरा नोव्हेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आहे संकष्ट चतुर्दशी. तर ज्यांचा ज्यांचा संकष्टीचा उपवास आहे त्यांनी जरूर संकष्टीचा उपवास करावा. तर पहा, आपल्याला मार्गशीर्ष महिन्यामध्ये कुठले किती गुरुवार आहेत आणि उद्यापन कसं करायचं आहे, कारण शेवटच्या गुरुवारी एकादशीचं व्रतसुद्धा येतं आहे किंवा ज्यांचे रेग्युलर नऊ गुरुवाराचं व्रत, अकरा गुरुवाराचं व्रत येतं, एकवीस गुरुवाराचं व्रत असेल, संकल्पयुक्त ज्यांच्या सेवा चालू असेल त्यांनी काय करायचं, मध्येच मासिक धर्म आला तर काय करायचं, याबद्दल संपूर्ण माहिती आज आपण घेऊया. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि आवडला तर नक्कीच सगळ्यांपर्यंत शेअर करा. तर पाच डिसेंबरला पहिला गुरुवार येतोय, त्यानंतर बारा आणि यानंतर पहिल्याच गुरुवारी आपल्याला पाच, बारा, एकोणीस आणि सव्वीस असे चार गुरुवार आपल्या मार्गशीर्ष महिन्यातले आहेत. तर चार गुरुवारच आहेत. तुम्हाला एखादा गुरुवार जर मासिक धर्म असेल किंवा काही कारणास्तव तुम्ही बाहेर गेला असाल, तुमचं काही कार्य असेल, त्यावेळेला काय करायचं आहे, जर तुम्हाला उपवास करणं तर सगळ्यांना शक्य असतं, तर उपवास नक्कीच करावा. पूजा मांडता आली नाही तरी चालेल. मासिक धर्म आला तरीसुद्धा उपवास करायचा आहे, पूजा मांडणी करायची नाही. व्रत तुम्ही घरातील कोणीही ते व्रत जे पुस्तक छोटंसं असतं, महालक्ष्मी व्र व्रताचं पुस्तक असतं, तर ते छोटं पुस्तक घरात कोणीही वाचू शकतं, लहान मुलांपासून मोठ्यांपर्यंत ती कथा वाचतं, तर तुम्ही कथासुद्धा ऐकू शकता आणि मग उपवास सोडू शकता. पण ज्यांचे रेग्युलर गुरुवार आहे तर त्यांचेसुद्धा दोन्ही सेवा होतील. एक हे व्रताचं पुस्तकही वाचायचं आहे आणि रेग्युलर तुमच्या जे सेवा आहेत नेहमीच्या गुरुवारच्या त्यासुद्धा तुम्ही करू शकता. तर पहा, मांडणी कशी करायची आहे, तर मांडणी खूप साधी असते, जास्त काही याला वेगळी मांडणी नसते. तर महालक्ष्मी म्हणून आपल्याकडे फोटो असतोच, मूर्ती असते, तर महालक्ष्मीचा अभिषेक तुम्हाला जर देवासम देव्हाऱ्यासमोर करता आला तर तिथे करा, जागा नसेल तर दुसरीकडे सुद्धा तुम्ही करू शकता. शक्यतो दक्षिण दिशा सोडून पूर्व, पश्चिम आणि उत्तर दिशेकडे तोंड करून आपलं तोंडसुद्धा दक्षिणेला येता कामा नये अशी पूजा मांडावी कधीही कुठलीही पूजा. तर पहिल्यांदा पाच प्रकारचे आपल्याला डहाळे म्हणजे पानांच्या पत्री आणायच्या आहेत, पाच फळं आणायचे आहेत. त्या प्रकारे तुमच्याकडे छोटं पुस्तक नसेल महालक्ष्मी व्रताचं मार्गशीर्ष महिन्यातलं तर तुम्ही ते घेऊन येऊ शकता. आणि कुठल्याही गुरुवार समजा तुम्हाला पहिल्या गुरुवारी अडचण आली तर दुसऱ्या गुरुवारपासून सुद्धा सुरुवात करू शकता. तर चार गुरुवारांपैकी तीन गुरुवार जरी करता आले तरी नक्कीच करावा. मध्ये आधी जरी तुम्हाला काही कारणास्तव कोणाला नाही करता आलं, पहिला गुरुवार केला, दुसऱ्या गुरुवारला मासिक धर्म आला तरीसुद्धा तुम्ही हे व्रत करू शकता. म्हणजेच आपल्याला उपवास करायचा आहे, पूजा नाही केली तरी चालते. तर ह्याचा काही असा कडक नियम नाही आहेत. तर तुम्ही हा गुरुवार नक्कीच मार्गशीर्ष महिन्यातला गुरुवार खूप फलदायी असतो. बघा, महालक्ष्मीने पद्मपुराणात सुद्धा सांगितलं होतं आणि तीच ही कथा यामध्ये दिलेली आहे की त्यांना म्हणतो ना सुखसमृद्धी, धनधम भ धनसमृद्धी तसेच भरभराट ही नक्कीच त्या घरामध्ये राहते. तर खूप ज्यांना ज्यांना उपवास करायचा आहे सगळ्या घरातल्या सगळ्यांनी उपवास करू शकता. ज्यांना फक्त फळ फळं आणि दूध घेता आलं तर त्यांनी ते घ्या, किंवा ज्या काही ठिकाणी खिचडी खात असतील तर तुम्हाला जसं यथाशक्ती शक्य आहे तसं तुम्ही करू शकता. बघा, पाच डहाळे आणले, नारळ घेतलेला आहे. आपल्याला बऱ्याच ठिकाणी महालक्ष्मीचा फोटो, महालक्ष्मीचा मूर्ती अभिषेक करून ती मूर्ती ठेवायची आहे. त्यानंतर गणपती बाप्पाची मूर्ती तुम्हाला ठेवता आले तर ठेवा, किंवा तुम्ही सुपारीसुद्धा ठेवली तरी चालेल. तसेच दक्षिणा म्हणून पाच रुपये, अकरा रुपये जी जमेल ती दक्षिणा ठेवा. ती दक्षिणानंतर तुम्ही जवळच्या मंदिरात दान करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला नारळा जो कळस असतो, कलशामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे, मोती, पोवळे, दुर्वा घालायचे आहेत. त्यानंतर हळदी कुंकू टाकायचं आहे, एक रुपयाचं नाणं घालायचं आहे, सुपारी टाकायची आहे आणि पाच डहाळी जे आपण आणलेले आहेत तर ते सुद्धा घालायचे आहेत. त्यानंतर नागवेलीचे पानेसुद्धा पाच घालायचे आहेत आणि त्यामध्ये मध्ये नारळ ठेवायचा आहे. तर तुम्हाला जसं यथाशक्ती सजवता येईल तसं तर तुम्ही सजवू शकता. काही ठिकाणी मुखवटे वापरतात, वस्त्र वापरतात, तर तुम्हाला यथाशक्ती जे शक्य आहे ते तुम्ही तशी सजावट करू शकता. त्याचप्रमाणे आपल्याला सुपारी, खोबरं, खारीक ह्याचासुद्धा एक विडा तुम्ही ठेवू शकता. आणि त्याचबरोबर सगळ्यात महत्त्वाचं की आपल्याला पंचामृत ठेवायचं आहे. जे काही कोणी आपल्याकडे येतील त्यांना तो पंचामृताचा प्रसाद द्या. पुरण बघा, प्रत्येक गुरुवारी वेगवेगळा नैवेद्य दिला जातो. पहिल्या गुरुवारी शक्य असेल तर नक्कीच पुरणवरणाचा नैवेद्य द्या किंवा शेवटच्या गुरुवारी देऊ शकता. त्यानंतर जे गोड शक्य आहे तुम्हाला तांदळाची खीर असेल, गव्हाची खीर असतील किंवा खीरपुरी असेल, जिलेबी, तुम्हाला जे शक्य आहे तर ते एखादा गोड पदार्थ नैवेद्यामध्ये असावा. ही पूजा संध्याकाळी मांडतात. ज्यांना ऑफिस वगैरे गडबड असते तर बरेच जण सकाळी पूजा मांडून दिवसभर उपवास करून संध्याकाळी ही पूजा ऐकून किंवा सकाळीच वाचून जात असतात. तर तुम्हाला जसं तुम्ही दरवेळी करत असता तर तुम्हाला जसं शक्य आहे तुम्ही नक्कीच करा. पण शक्यतो घरातल्या सगळ्यांनी एकत्र येऊन ही पूजा नक्कीच ऐकावी, कारण याचा खूप अति त्या पटीने तुम्हाला त्याचं फळ मिळत असतं. आणि घरात जेव्हा आपण एकत्र अशा पूजा करतो किंवा अशा काही चालीरीती असतात तेव्हा एक वेगळं वातावरण, एक पवित्र वातावरण ह्या घरातसुद्धा नांदत असतं. धूपदीप लावायचा आहे, मग त्या कळशीला हळदी कुंकवाची बोटे ओढायचे आहेत. त्यानंतर पहा, खालून वर तुम्ही आठ बाजूला कुंकवाची बोटेसुद्धा ओढू शकता, ओढायची आहेत. आणि अशा प्रकारे आपल्याला तुपाचा दिवा लावायचा आहे. सगळ्यात महत्त्वाचं, दररोज संध्याकाळी जर गाईच्या तुपाचा दिवा लावता आला घरात तर नक्कीच लावा, तर याचेसुद्धा अनन्यसाधारण आपल्याला फायदे होत असतात. तर हे मार्गशीर्ष महिन्यातील चारही गुरुवार आपल्याला हा उपवास करायचा आहे. यथाशक्ती यथाभक्ती हा उपवास करा. संध्याकाळी गाईला नैवेद्य देता आला तर नक्कीच द्या. घरात कोणी नवीन पाहुणे तुमच्या घरी येत असतील किंवा कोणी अचानक कोणी आलं तर त्यांना नक्कीच खायला प्यायला तुम्ही देऊ शकता. आणि शेवट उद्यापन, आता उद्यापन पहा, उद्यापनसुद्धा खूप साधं आहे. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही पाच सवासणी किंवा एक सवासणी जे तुम्हाला शक्य आहे त्यांना तुम्ही ते पुस्तक देऊ शकता. जर तुम्ही पुस्तक तुम्हाला द्यायची इच्छा असेल तर ते व्रताचं पुस्तक द्या, त्यांची ओटी भरा आणि या प्रकारे आपल्याला किंवा त्यांना खायला प्यायला तुम्हाला दूध देता आलं, हळदी कुंकू देता आलं तर तुम्ही ते सुद्धा करू शकता. किंवा जेवायला बोलवत असाल तुम्ही तर ते सुद्धा तुम्ही यथाशक्ती करू शकता. तर अशा प्रकारे शेवटच्या गुरुवारचं उद्यापनसुद्धा आपल्याला करता येईल. आणि ज्यांचा पहा एकादशीचं व्रत ज्यांचं आहे त्यांनी ती एकादशीचं व्रत दुसऱ्या दिवशीच सोडायचं आहे, संध्याकाळी सोडायचं नाही आहे. तर हे सुद्धा ह्यासुद्धा महत्त्वाचं एक होतं की शेवटच्या गुरुवारी म्हणजेच पंचवीस तारखेला सुफला सफला एकादशी येते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा भेटू अशाच सुंदर माहितींसह. तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.